आज आटपाडी नगरपंचायतवरती भारतीय जनता पार्टीनं एक ऐतिहासिक विजय मिळवला आणि त्याच्यामध्ये थेट नगराध्यक्षांसह सात नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती प्रथमतःच निवडूनही आले आणि नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास दाखवला आणि नक्कीच केंद्रातील राज्यातील भारतीय जनता पार्टीच्या सत्तेचा उपयोग आदरणीय लोकप्रिय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, तालुक्याचे नेते आदरणीय अमरसिंह बापू, त्याचबरोबर खानापूर आटपाडी मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय वैभव दादा आणि ब्रह्मानंद शेठजी पडळकर यांच्या माध्यमातून नक्कीच आटपाडी नगरपंचायत वरती विकास निधीचा वर्षाव नक्कीच या ठिकाणी पडणार आणि आटपाडीकर जनतेला जे आपण मतदान केलेलं आहे त्या मतदान केलेल्याचा आनंद आणि नक्कीच समाधान मिळणार, एवढेच या निमित्तानं सांगतो. आणि दादांनी आमचा या ठिकाणी येऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये येऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले आहेत आणि निष्ठावान कार्यकर्ते बाळासाहेब जडगे मिस्त्री आहेत, विष्णुपंत अर्जुन मार्केट कमिटीचे माजी संचालक सुधाकर जाधव जे आहेत, स्नेहदीपजी पोद्दार आहेत, त्याचबरोबर उपस्थित अनिल सूर्यवंशी सोशल मीडिया, तर या सर्वांच्या उपस्थितीत आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बाळासाहेब मेटकरी आहेत. तर या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलेले महेश देशमुख आहेत, त्याचबरोबर पवन जाधव यांच्या मातोश्री आहेत, आबासाहेब नांगरे यांच्या सौभाग्यवती आहेत, पैलवान अजित जाधव, डॉक्टर जयंत पाटील आणि महेश ऋषिकेश देशमुख या सर्व नगरसेवकांचा यथोचित गौरव करण्यासाठी दादा या ठिकाणी आले. दादांनाही आटपाडीकरांच्या वतीनं आम्हाला एक पाठीवरती थाप आपण सन्मान देऊन केलेले आहे आणि नक्कीच आम्हाला काम करण्याची ऊर्जा आणि बळ देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करताय. नक्कीच तुम्ही आम्हाला या ठिकाणी येऊन गौरव केला त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी नक्कीच भारतीय जनता पार्टीला आणि नेत्यांना अपेक्षित असणारी कारकीर्द आमच्या हे सर्व नगरसेवकांना घेऊन आणि जे आमचे थोडाफार मताधिक्यानं मतांनी पडलेले उमेदवार आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन आणि जे निवडून आलेले सुद्धा इतर पक्षातील असतील त्यांनाही सोबत घेऊन या आटपाडी नगरपंचायतचा रथ चांगल्या पद्धतीनं सक्षमपणे पुढे नेण्यासाठी एक नगराध्यक्ष म्हणून माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. पुन्हा एकदा दादांना खूप खूप धन्यवाद देतो. आम्हा सर्वांचा दादांनी यथोचित सन्मान केला त्याबद्दल दादा thank you.
धन्यवाद. Thank you.
Okay.